अशी कशी लेक देवा माझ्या पोटी येते, अशी कशी लेक देवा माझ्या पोटी येते. नाव सुद्धा माझं ती इथेच ठेवून जाते. पहिला घास देवा ती, पहिला घास देवा ती माझ्याकडून खाते. माझाच हात धरून ती, माझाच हात धरून ती पहिलं पाऊल टाकते. माझ्याकडूनच ती पहिलं अक्षर शिकते. हो, माझ्याकडूनच ती पहिलं अक्षर शिकते. तिच्यासाठी सुद्धा मी रात्र रात्र जागते. कुशीत माझ्या झोपण्यासाठी, कुशीत माझ्या झोपण्यासाठी ती गाल फुगवून बसते. मी आणलेला फ्रॉक घालून, मी आणलेला फ्रॉक घालून घरभर नाचते. अशी कशी लेक देवा माझ्या पोटी येते, अशी कशी लेक देवा माझ्या पोटी येते. असे कसे वेगळे हे तिचे माझे नाते. एक दिवस अचानक ती मोठी होऊन जाते, एक दिवस अचानक ती मोठी होऊन जाते. आई तू दमलीस का ग, हळूच मला विचारते. माझ्यासाठी कपडे चप्पल खाऊ घेऊन येते, माझ्यासाठी कपडे चप्पल खाऊ घेऊन येते. नव्या जगातील नवीन गोष्टी मलाच ती शिकवते. तिच्या दूर जाण्याने कातर मी होते, तिच्या दूर जाण्याने कातर मी होते. हळूच हसून मला ती कुशीत घेऊन बसते. कळत नाही मला देवा, कळत नाही मला देवा, असे कसे होते. कधी जागा बदलून ती माझीच आई होते. देव म्हणाला ऐक पोरी, देव म्हणाला ऐक पोरी, तुझे तिचे नाते विश्वाच्या ह्या साखळीची एक कडी असते. तुझ्या दारी फुलण्यासाठी हे रोप दिले असते, तुझ्या दारी फुलण्यासाठी हे रोप दिले असते. सावली आणि सुगंधाशी तर तुझेच नाते असते. वाहत्या प्रवाहाला कुणी मुठीत कधी का धरते, वाहत्या प्रवाहाला कुणी मुठीत कधी का धरते. मार्ग आहे ज्याचा त्याचा, पुढेच असते जायचे. तुझ्या अंगणातील धाराही, तुझ्या अंगणातील धाराही जीवनदात्री होते. आणि वाहती राहण्यासाठीच गंगा सागराला मिळते, आणि वाहती राहण्यासाठीच गंगा सागराला मिळते. मित्र.